हे कुठलं गाव आहे?
हे राजेवाडी.
राजेवाडी.
होय.
नमस्कार नमस्कार. इकडे उन्हाळ्यामध्ये पाणी असतं का?
हा हा, पाणी असतं नळाचं मला.
सगळी भात आवणी झाली का?
हा, झाली.
काय म्हणतो आता पाऊस पाणी?
आता पाऊस रोजचा चालला थेंब थेंब, अजून काय सुधारली नाही भात आमची.
कसे काय रस्ते?
रस्ता बरं आहे, हे असं पार गाड्या येत्यात.
असे मग गाडी गावामध्ये येते.
हा.
इकडचे काय काय समस्या आहेत?
काय नाही, आमच्याकडे भातच फक्त आणि कुठं शेंगा केले तर डुकरा खाऊन घेत्यात. जनावर रानची लई येत आहे. यात हवंय.
अच्छा, रानडुकर आहेत का? त्याचा काय बंदोबस्त होत नाही का मग?
नाही ना हो, सरकार जरी तर
मग वन विभागाला कळवत नाही का तुम्ही?
कळीचं पण कोण म्हणावं नाही धरीत, वाघ बीघ येतात तिकडं शेळ्या बिळ्या.
इकडे वाघ पण आहे.
हा.
मग वन विभागाला सांगायचं ना अधिकाऱ्यांना.
वन विभागाला सांगितलं ते कोणी मनावर धरीत नाही ते.
इथे राजहंस मॅडम आहे, मी त्यांच्याशी बोलतो, त्यांना सांगतो.
हां. पाण्या बिण्याची आहे सगळी सोय आम्हाकडं. पण ये रे बाबा सांग आता, हे हाय खरं ते सांगतात. आता डुकरा येत्यात, बिनगुन खाऊन घेत्यात.
आंबेगाव तालुक्याचे आमदार कोणी माहिती आहेत?
कोण रे?
तुम्हाला विचारतो, तुम्हाला मी त्याला विचारतो नंतर, तुम्हाला विचारतो.
काय ग ह्यो कोले.
कोल्हे साहेब खासदार आहेत.
हा. ते आमदार नाही मला सांगता येणार कुठं.
आमदार कोण आहेत? अहो, 35 वर्ष या तालुक्याचे आमदार राहिलेले, नाव माहिती नाही?
नाही देणार. ह्यो असेल आढळराव.
आढळराव माजी खासदार आहेत.
होय, हा हे आहे.
अजून कोणाकोणाची नाव माहिती आहेत?
मला एवढीच नावं माहिती आहेत आता हो.
देवदत्त निकम नाव माहिती आहे?
असेल पण एवढं काय.
दिलीप वळसे पाटील नाव माहिती आहे?
हा, ते आहे.
मग या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील आहे.
हं, होय.
त्यांच्या कामावर समाधानी आहे का?
आहे. असं म्हणा.
नाही नाही, आहे का असं बळच आहे?
नाही हाय बाबा, करता आम्हाला काय येतो. आता काय सांगायचं आम्ही म्हाताऱ्या माणसाने.
आता निवडणूक पुढ्यात आहे. आता देवदत्त निकम, दिलीप वळसे पाटील, सुरेश भोर, राजाराम बानखिले किंवा ते प्रभाकर बांगर अशी 4-5 नावं रिंगणामध्ये आहे.
हां. हां. हां, आहेच ना ते.
काय कोण पसंतीचा वाटतो?
आता पसंतीचं काय, <laughs> म्हाताऱ्या माणसाला आला तर देवा इथं माता तर देतो माता, जातो माता द्यायला.
म्हणजे गावचे पुढारी सांगतील तसं.
हा.
मित्रा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव हे?
राजेवाडी.
काय तुमचं नाव?
नंदू मसळे.
शाळेला कितवीला?
शाळेला नाही, जॉब करते.
अच्छा, नोकरी करता कुठे?
MSCB.
MSCB. इकडे काय लाईटची परिस्थिती?
लाईटची आहे ठीक आहे हा, 24 तास.
24 तास लाईट? दिवसा पण लाईट?
हा, दिवसाभर.
लोकांची चांगली मजा आहे.
हां.
म्हणायलाच नको बाबा लाईट गेली.
नाही, तसा प्रॉब्लेम येतोय पण आहे.
अच्छा, मध्ये आधी प्रॉब्लेम आहेत.
हां.
काय इकडच्या काय काय समस्या आहेत?
समस्या म्हणजे पाण्याचा, पाणी आता रस्ता हा पण पाण्याचा आता पाऊस आहे, धरणामध्ये पाणी जास्त झालं त्याच्यामुळे.
आजी तर म्हणाले पाणीचा काय प्रॉब्लेम नाही. अच्छा, उन्हाळ्यामध्ये अडचण आहे का?
हां.
मग उन्हाळ्यात इकडे टँकर येतो?
नाही, टँकर नाही, 8-15 दिवसांनी पाणी येते.
ते कशाने येतो मग?
धरणावरतून, डिंबे डॅमवरतून.
म्हणजे काय पाईपलाईन का?
हा, पाईपलाईन, पोखरी प्रादेशिक.
अच्छा, पोखरी प्रादेशिक आहे.
हां.
बरं बरं, इकडच्या काय काय समस्या आहेत?
समस्या म्हणजे वरती तरुण मुलांसाठी जॉबची समस्या म्हणजे रोजगार हमी
नोकरी पाहिजे. जलजीवन मिशनची पाण्याची योजना नाही इकडे ना?
योजना चालू आहे, पण अजून काही झालं नाही काय काम पूर्ण.
झाले नाही. इकडे रेशनिंग वगैरे वेळेवर मिळतं?
हा, भेटतं रे.
काय मिळतं रेशनिंगला?
गहू आणि तांदूळ.
फुकट का विकत?
नाही, फुकट भेटतं.
इकडे बाकी अजून काय समस्या आहेत? हिरड्याच्या काय अडचणी?
हिरड्याच्या पण अडचणी, हिरड्यांना पण भाव वगैरे नाही.
हिरड्याचे मागे पंचनामे झाले, त्याची भरपाई मिळाली?
हां, नाही, अजून नाही भेटत. आम्ही ते हा 2, 4, 4-5 वर्ष तेच ऐकतोय, म्हणजे हिरड्याचे पैसे आलेत आलेत.
अजून नाही मिळाली? मग तुम्ही ग्रामसेवक, तलाठी यांना का भेटत नाही?
तर त्यांना पाठपुरावा जरी केला तरी ते म्हणतात आता पुढचं प्रशासन हे करेल तसं.
अहो, मग तहसीलदारांना भेटायचं, प्रांतांना भेटायचं, साहेब आमचा प्रॉब्लेम का सुटत नाही आमच्या?
आता कसं आहे, सर्वसामान्य माणसं तिथं त्यांना म्हणजे आता इथपर्यंत
साहेब, सामान्य माणसाने आवाज उठवला पाहिजे ना, आपला हक्क आहे तो.
हा,
हे पुढारी काय मेहरबानी करतात का आपल्यावर?
तेच झालंय आता.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
वळसे पाटील.
त्यांचं काम कसं आहे?
काम तर आहे, आदिवासी भाग आहे तसंच आहे, काही सुधारणा नाही इकडं.
म्हणजे सुधारणा काहीच नाही.
काहीच नाही.
35 वर्ष आमदार,
35 वर्ष. आता पाण्याचं हालत, पाणी पण येत नाही आमच्याकडे, 15 दिवसांनी पाणी वगैरे येते. निवडून देण्याचं म्हणजे आता
पर्याय नाही.
पर्याय नव्हता ना.
मग आता पर्याय सध्या आहे का मार्केटमध्ये?
आहे की देवदत्त निकम आहे, आदिवासी विचार मंचचे पण कार्यकर्ते.
देवदत्त निकम आहे. अच्छा, आदिवासी विचार मंचच कोण आहे?
प्रवीण पारधी.
प्रवीण पारधी.
हां.
प्रवीण पारधी निवडणूक लढवतील?
नाही लढवतील, पण आता आमचे जसे हे विचार मंचाचे कार्यकर्ते कार्यकर्ते जसं म्हणतील तसं करायचं लागेल.
अच्छा, तुम्हाला वाटतं असं? आता देवदत्त निकम हे दिलीप वळसे पाटलांचे शिष्य.
हां
आता गुरु शिष्याची जर लढाई झाली म्हणजे देवदत्त निकम विरुद्ध वळसे पाटील, सामना होईल का नाही आपल्याला माहीत नाही.
हां हां
आता पुढे काय काय होईल, वळसे पाटील शरद पवारांच्या पक्षात येतात का, अजून बरंच पुलाखालून पाणी वाहून जायचे.
हं, हां
पण समजा दिलीप वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम असा सामना झाला तर काय चित्र पाहायला मिळेल?
हां. देवदत्त निकम आमच्या तरुण पिढीचा पूर्ण म्हणजे हा.
देवदत्त निकम खास.
हा, कारण की आमच्या काही गोष्टीसाठी सपोर्ट करतात म्हणजे ना.
परत देवदत्त निकमच का, वळसे पाटील का नको?
नाही, तसं आहे, पण आमच्या सर्वसामान्याच्या मागण्याच होती नाही पूर्ण, तर काय आता नोकरीचा विषय झाला, ह्या ह्या गोष्टी, रस्ता.
मग आता देवदत्त निकम लगेच कंपनी काढणार?
नाही, कंपनी नाही काढणार, पण तरुणांसाठी करू शकतो.
अच्छा, तरुणांसाठी काय पुढे करू शकतो,
हा, 5 वर्षे चान्स द्यायला काय हरकत नाही.
म्हणजे बदली करून पाहायचं.
हा.
अजून काय समस्या सांगता येतील?
अजून शेतकऱ्यांसाठी काही म्हणजे नाही का योजना वगैरे काय, इतर आदिवासी भाग आहे हा. आदिवासी भागामध्ये अजून काही पाण्याचं, शिक्षणाचं, म्हणजे शिक्षणाचं आहे बऱ्यापैकी, पण बरेचसे समस्या अशा हे येतात.
तर पाणी आमच्याकडं 15 दिवसांनी पाणी येते. आत्ता पाऊस आहे, डॅममध्ये पाणी जास्त आहे, शेतीचं पाणी. आता 5 वर्ष आमदार वगैरे सांगतात का शेतीला पाणी वगैरे नाही का, आश्वासन फक्त द्यायचे. शेती आहे तशीच, हा आदिवासी भाग आहे.
म्हणजे वळसे पाटलांनी 35 वर्ष आश्वासनं दिली, देवदत्त निकम 5 वर्षात प्रश्न मार्गी लावणार.
आश्वासन शेतीला पाणी नाही. ट्राय कराय काय हरकत आहे एकदा हा.
ट्राय करायचा, ट्राय सक्सेस होऊ नाही तर फेल जाऊ, पण एकदा प्रयत्न करायचा.
हम्म, हम्म.
देवदत्त निकमांना तुम्ही ओळखता का?
ओळखतो ना.
कधी आलते का इकडं?
हा, येतात ना कार्यक्रमाला वगैरे.
काय कार्यक्रम घेतात ते?
कार्यक्रम म्हणजे असं सर्व म्हणजे समस्या लोकांच्या नाही का, अडीअडचणी अजून तर.
अडीअडचणी सोडवतात. आता मगाशी आजी असं म्हणायला इकडे बिबट्या पण आहे, आहे का बिबट्या?
हां, बिबट्याचं काय अजून आता जंगल आहे इकडं खाली, फॉरेस्ट आहे, पण असं काही आढळलं नाही वरती म्हणजे नाही का.
हरणं वगैरे, डुकरं?
हा, डुकरं वगैरे आहेत.
मग वन विभागाला कळवत का नाही मग असं?
नाही, अजून काही नुकसान नाही केली म्हणजे इकडं.
नुकसान नाही.
हां.
आता मला एक सांगा, एक शेवटचा प्रश्न विचारतो.
हम्म, हम्म, हम्म,
अजित पवार आणि शरद पवार दोन वेगळे झाले. वळसे पाटलांनी शरद पवारांना सोडलं.
हां,
ते असं म्हणतायत की बाबा डिंभ्याचं पाणी रोहित पवार पूर्व भागातील जिल्ह्यांना पळवणार होते म्हणून मी अजित पवारांच्या सोबत राहिलो, शरद पवारांच्या सोबत गेलो नाही.
हां, हां, हां.
काय त्यांची भूमिका योग्य अयोग्य का पाणी नेऊ द्यायचं होतं?
योग्य भूमिका आहे त्यांची.
वळसे पाटलांची भूमिका योग्य.
नाही नाही, याची वळसे पाटलांचं आता त्यांचं काय राजकीय काय हे असं ते.
मी प्रश्न परत विचारू का, कळला नसेल तर?
हां, हां,
अजित पवार आणि शरद पवार यांचे दोन गट झाले.
हां, बरोबर.
दिलीप वळसे पाटील शरद पवारांकडे जाण्याच्या ऐवजी अजित पवारांकडे गेले.
हां, हां.
ते असं म्हणतायत की डिंभ्याचं पाणी रोहित पवार पूर्व भागातील जिल्ह्यांना पळवणार होते, म्हणजे श्रीगोंदा वगैरे त्या भागामध्ये, आणि ते पाणी जाऊ नये म्हणून मी अजित पवारांच्या सोबत राहिलो.
हं, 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 हं.
आता पाणी खाली जायला हवं का, तुम्हाला राहायला हवं का, किंवा रोहित पवार खरोखरच पाणी नेणार होते का? वळसे पाटलांची भूमिका योग्य की अयोग्य?
तसं आता म्हणायला गेलं तर त्यांची भूमिका म्हणजे ते मागचे 5 वर्ष होते त्यांना, त्यावेळेस एकच सरकार होतं ना त्यांचं, एकाच याच्यामध्ये होतं ना.
मागच्या 5 वर्षाला.
हां, मागच्या 5 वर्षाला.
अच्छा, मग
त्यावेळेसच तो जो विषय होता तो काही डिंबा कालवाचा, मग त्यावेळेसच विषय ह्या झालता ना. आता
तुम्ही काय म्हणाले मला कळलं नाही.
मागं म्हणजे जे ज्यावेळेस.
डिंभ्या धरणामधलं पाणी बोगदा पाडून खाली न्यायचं श्रीगोंदा वगैरे कर्जत भागामध्ये, असा आग्रह रोहित पवारांचा होता, शरद पवारांचे रोहित पवार, आणि ते पाणी जाऊ द्यायचं नाही म्हणून मी इकडे थांबलो असं वळसे पाटील सांगतायत.
हां, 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 हां. हं.
म्हणजे वळसे पाटील सांगतायत ते तुम्हाला पटतंय का?
नाही, तसं योग्य आहे त्यांचं.
वळसे पाटलांचं योग्य आहे.
हं.
पण खरोखरच खाली पाणी पळून नेणार होते का? म्हणजे आपल्या तालुक्याला उघडं करणार होते का? इथले शेतकरी खरोखर उघडे राहिले असते का?
तर ते आता शेती उघडं राहायचं म्हणजे आता शेतीला पिण्यालाच पाणी येत नाही, तर शेतीला कधी त्यांचं नाही का, फक्त सांगतात का शेतीला पाणी
मग रोहित पवारांची भूमिका चुकीची असं वाटतं, पाणी पळून न्यायची?
चुकीच नाही. आता तसं त्यांनी केलं असतं तर तिथून पुढं मग त्यांचं हे झालं असतं ना. आता ते फक्त हे सांगितलेलं का असं असं हे करणार, बोगदा कालवा काढणार आहे ते इथनं तिकडं.
पण तसं खरं असेल तर चूक का बरोबर?
चूक आहे त्याचं.
मग आता देवदत्त निकम अशा लोकांसोबत आहे का जे खाली पाणी पळून नेणार आहेत, त्यांना साथ देतात.
हं, हं, हं.
मग वळसे पाटील की देवदत्त निकम?
नाही, आता सध्या इकडं देवदत्त निकम.
म्हणजे पाणी पळवणाऱ्यांच्या सोबत राहिले,
पाणी पळवायचं नाही आता, तसं आम्ही याच्यासाठी पाणीच्या प्रश्नासाठी भांडलो ना आम्ही पण.
पण देवदत्त निकम यांनी जर चुकीची भूमिका घेतली तर त्यांचा कान पकडायची तयारी.
हा, कानपड पकडायची तयारी.
इकडे काय मोरांचा आवाज येतो?
हो.
इकडे मोर पण आहेत.
हो, आहेत ना.
तुमच्या गावची लोकसंख्या किती?
लोकसंख्या 850.
त्यातले मतदार किती?
मतदार 650पर्यंत आहेत.
तर 650 पैकी लोकसभेला मतदान किती झालं?
हं. लोकसभेला कमीत कमीत काहीतरी 74-75% झालं.
तर त्यातलं जास्त मतदान कोल्हे साहेबांना झालं असेल.
हो, नाही, सेम झालं दोघांना.
समान झालं, म्हणजे आढळरावांना पण मतदान चांगलं झालं.
समान. हो, दोन्ही पण म्हणजे
आता विधानसभेला काय होईल, जास्त कोणाला होईल, निकम की वळसे पाटील?
तरुण पिढींचं निकम साहेबांना होईल आणि जे जुने जाणते आहे ते वळसे पाटला.
मग आता इथे तरुणांची संख्या जास्त आहे की ज्येष्ठांची जास्त आहे?
सेम आहे, सेम दोन्ही
म्हणजे ह्या गावचं मतदान समान होईल.
समान.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.